शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 अंतर्गत प्रभाग क्रमांक 23 मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचा भव्य उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री मानश्री दादाजी भुसे साहेब प्रमुख उपस्थित होते. यावेळी अनुसूचित जमाती महिला अ गटातून सौ शारदा सुभाष चव्हाण, इतर मागास प्रवर्ग महिला ब गटातून सौ अश्विनी जयेश आमले, सर्वसाधारण पुरुष क गटातून ॲडव्होकेट अन्सार कासिम सय्यद व सर्वसाधारण पुरुष ड गटातून श्री योगेश लक्ष्मण म्हस्के हे उमेदवार उपस्थित होते. स्थानिक कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
नाशिकमधील शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन काल रविशंकर मार्गला हेमंत भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथमच नाशिक जिल्हा शहरामध्ये महानगरपालिकेचा पहिलं उद्घाटन काल हेमंत हस्ते करण्यात आलं. आज दादाजी भुसे साहेबांची वेळ घेऊन आज भुसे साहेबांच्या हस्ते करण्यात आलं. खऱ्या अर्थाने कार्यालयाचं उद्घाटन घाईमध्ये झालं. 10:30चा टायमिंग असतो आचारसंहितेचा. अजून पुढे काही 2-3 कार्यक्रमाचे उद्घाटन करायचे होते, त्याच्यामुळं साहेबांनी ट्रिप कापली आणि लगेच ते नाशिक रोडला गेले. त्याबद्दल मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद करतो. आमच्या पॅनलचे 2 घड्याळ आणि 2 धनुष्य असा आमचा पॅनल आहे आणि गेल्या ज्या दिवशी पॅनल तयार झाला त्या दिवशीपासून एकही मिनटं असं आम्हाला बसायला थांबायला वेळ नाही. म्हणजे प्रभागातली अशी एक गल्ली नाही का तिथं सत्कार झाला नाही आमचा.
मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी हा प्रचार कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. जास्त वेळ न घेता मी सर्व उपस्थितांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आपली उपस्थिती दिली. मी सर्वांना या ठिकाणी फक्त एकच जाहीर आवाहन करतो की येत्या 15 तारखेला फक्त तुम्ही 2 घड्याळ आणि 2 धनुष्य, एकच लक्ष घड्याळ धनुष्य, एकच लक्ष, अरे एकच लक्ष, एकच लक्ष.
अतिशय असं थाटामाटाचं उद्घाटन झालं आहे. मी या चारही उमेदवारांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की येत्या 15 तारखेला या चौघांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजय मिळवून द्यावा व या प्रभागाची कायापालट आपल्या या नवीन नवनिर्वाचित नगरसेवकांच्या हस्ते घडो, मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यानंतर माननीय आमचे MTQ Sayyad साहेब या प्रचाराचे मुख्य पॅनलचे मुख्य मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले एकनाथ शिंदे साहेब यांचे शिवसेना या पक्षाचे संयुक्त कार्यालयाचे आज उद्घाटन झालेले आहे. या चारी उमेदवारांना आपण भरघोस मताने वोट करून मदत करावी असे सर्वांना आवाहन करतो. दोन घड्याळ, दोन धनुष्यबाण यावर शिक्का मारून आणि वोट बटन दाबून 4 मतं एकत्र देणे गरजेचे आहे. चार बटन दाबल्यानंतरच आपलं मत होईल, हे पण लक्षात ठेवावे. आणि सगळ्यांनी याकरता आम्ही आपल्या सगळ्यांचा आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण सर्वांनी भरघोस मताने मदत करावी असं आवाहन करून संपलं.
आजच्या कार्यक्रमाप्रसंगी.